श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सारामृताबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेऊयात. नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि घराघरात वाचला जाणारा ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा ग्रंथ फक्त पुस्तक नाही, तर स्वामी समर्थांची जिवंत अनुभूती आहे. भाग 1, ग्रंथाची ओळख बघूयात. श्री स्वामी चरित्र सारामृत हा श्री Vishnu Balvant Thorat यांनी लिहिलेला अत्यंत पवित्र चरित्र ग्रंथ आहे. यात अक्कलकोटच्या श्रीयुत स्वामी समर्थ महाराजांचे जीवन, उपदेश, चमत्कार आणि भक्तावरील कृपेचे वर्णन आहे. हा ग्रंथ ओवी छंदात लिहिला असल्याने वाचताना मनात भक्ती, शांतता आणि दिव्यता अनुभवास येते. भाग 2, स्वामी समर्थ कोण आहेत? श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयाचे तिसरे अवतार मानले जातात. त्यांचे बाणगंगा, तुंगभद्रा परिसरातील भ्रमण आणि अक्कलकोटातील वास्तव्य या काळात त्यांनी असंख्य भक्तांचे दुःख दूर केले, रोग बरे केले आणि जीवनात प्रकाश दिला. त्यांचा उपदेश अत्यंत साधा आहे. कर्तव्य करा, भक्ती करा आणि नामस्मरण कधीही सोडू नका. भाग 3, ग्रंथातील मुख्य विषय. या ग्रंथात आपण वाचतो स्वामींचे अक्कलकोटातील आगमन, भक्तावरील कृपा आणि चमत्कार, स्वामींचे उपदेश, भक्तांचे अनुभव, स्वामींची समाधी आणि त्यानंतरची कृपा. या ओव्या फक्त कथा नाहीत, त्या मनाला उभारी देतात, श्रद्धा वाढवतात आणि जीवनात नवी दिशा देतात. भाग 4, चमत्काराचे वर्णन. या ग्रंथात स्वामी समर्थांनी केलेल्या अनेक घटनांचे वर्णन आहे. अडचणीत सापडलेल्या भक्तांची सुटका, रोगी लोकांना आरोग्य, अज्ञान दूर करणारे उपदेश दिले, नकारात्मक शक्तीचे निवारण केले. भक्तांचा अनुभव असा, हा ग्रंथ वाचताना स्वामींची करुणा घरात उतरते. ग्रंथाचे फायदे. हा ग्रंथ वाचल्याने मनातील भीती दूर होते, घरात शांतता वाढते, संकटावर मात करण्याची ऊर्जा मिळते, दत्तभक्तीची अनुभूती येते, मन आणि विचार शुद्ध होतात. अनेक कुटुंबे दररोज या ग्रंथातील ओव्या वाचतात. भाग 6, कधी वाचावे? श्री स्वामी चरित्र सारामृत सकाळी किंवा रात्री वाचावे किंवा गुरुवारी किंवा अडचणीच्या काळात वाचल्यास विशेष फल प्राप्त होते. 7 दिवसाचे पारायणही केले जाते. भाग 7, हा ग्रंथ का खास आहे? कारण हा ग्रंथ वाचताना तुम्हाला फक्त कथा समजत नाही, तर स्वामी समर्थांचे सामर्थ्य, त्यांची करुणा आणि दैवी शक्ती तुमच्या मनात उतरते. हा ग्रंथ जिथे वाचला जातो तिथे संकट कमी होते आणि शांती वाढते असा भक्तांचा अनुभव आहे. बंधू भगिनींनो, श्री स्वामी चरित्र सारामृत हा प्रत्येक स्वामी भक्ताने एकदा तरी वाचायलाच हवा. या ग्रंथातून मिळणारी भक्ती आणि अनुभव जीवन बदलून टाकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. काही चुकलं असेल तर माफी असावी.